जसजशा विधानसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत तसे महाराष्ट्रात अनेक उलटफेर होताना पाहायला मिळत आहेत. लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी मनसेला रामराम करून वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केलेले पुण्याचे वसंत तात्या मोरे यांनी काही दिवसांपूर्वी मुंबईत शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरेंची भेट घेऊन आपल्या राजकीय भवितव्याबद्दल चर्चा केली होती. त्यानुसार त्यांनी आज म्हणजे 9 जुलै 2024 रोजी ठाकरे सेनेत प्रवेश केला असून यामुळे पुण्यात ठाकरेंचं वर्चस्व पुन्हा एकदा वाढणार असं देखील बोललं जात आहे. मनसेला जय महाराष्ट्र करत वंचितकडून लोकसभा निवडणूक लढवलेल्या वसंत मोरेंना दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यांना अवघे 32,012 मते मिळाली. त्यांच्यामुळे पुणे लोकसभेत तिरंगी लढत होईल असं वाटत होतं. मोरेंमुळे काँग्रेसच्या रवींद्र धंगेकरांना फटका बसेल अशी शक्यता वर्तवली जात होती, पण प्रत्यक्षात तसं काहीच घडलं नाही. भाजपचे मुरलीधर मोहोळ 1 लाखांपेक्षा जास्त मतांनी विजयी झाले. लोकसभा निवडणूक निकालाला महिला उलटलेला असताना आता वसंत मोरेंनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली. ठाकरे गटात गेल्याने त्यांना विधानसभा निवडणुकीची तिकीट मिळण्याची शक्यता आहे. त्यांना हडपसरमधून उमेदवारी मिळू शकते. हडपसर विधानसभा मतदारसंघातील कात्रज परिसरात वसंत मोरेंची चांगली ताकद आहे. त्याचा फायदा ठाकरे सेनेला होऊ शकतो. मनसेत असताना पुणे शहराध्यक्ष असणाऱ्या मोरेंनी महापालिकेत विरोधी पक्षनेतेपद भूषवलं आहे. 2007, 2012 आणि 2017 असे सलग तीनदा ते नगरसेवक म्हणून निवडून आले. अशी कामगिरी मनसेच्या कोणत्याही नगरसेवकाला जमलेली नाही. राज ठाकरेंचे निकटवर्तीय अशी त्यांची ओळख होती, पण राज ठाकरेंनी मशिदीवरील भोंग्यांबद्दल घेतलेल्या भूमिकेनंतर ते नाराज झाले. त्यानंतर राज ठाकरे यांनी लोकसभा न लढवण्याची भूमिका घेतली. त्यामुळे मोरेंनी मनसेला जय महाराष्ट्र केला होता. परंतु वसंत मोरे यांची हडपसर मतदारसंघातील लोकप्रियता पाहिली तर पुण्यात ठाकरेंना एक आमदार मिळू शकतो असे भाकीत राजकीय जाणकार करीत आहेत. तरी सध्याचे राजकीय पेच आणि कुरघोड्या पाहता कोणाचे पारडे किती भारी हे वेळ आल्यावरच समजेल.
मग आता तुम्हाला सगळ्यांना शिवसैनिक होतात आणि शिवसैनिक शिवसेना सोडल्याबद्दल शिक्षा तर झाली पाहिजे आणि ती वसंतरावांना पण झाली पाहिजे, हो की नाही? बघा आता हे सगळे म्हणतात हो, शिक्षा झाली पाहिजे की नाही? अरे हो की नाही? तुम्हाला पण मिळणार शिक्षा. आणि शिक्षा हीच आहे की पूर्वीपेक्षा कित्येक पटीने मला पुण्यामध्ये शिवसेना वाढवून पाहिजे. ती वाढवण्याची जबाबदारी ही. शिक्षा हा गमतीशीर शब्द आहे, तो तसा या अर्थाने घेऊ नका, पण ही जबाबदारी म्हणून घ्या.
तात्या शिवसेनेमध्ये आल्यामुळं नक्कीच पुणे, खडकवासला आसपासच्या सगळ्या परिसरामध्ये शिवसेनेची ताकद वाढणार आहे.
माननीय उद्धवजींना एक चांगला मजबूत असा कार्यकर्ता शिवसैनिक मिळालेला आहे.
आयुष्यामध्ये 1992 साली पहिल्यांदा कात्रज परिसरामध्ये शिवसेनेचा शाखा प्रमुख झालो. साहेब, मला 16व्या वर्षी मी कात्रजमध्ये शिवसेना शाखा स्थापन झाली, परंतु 18 वर्षाचं होत नव्हतं म्हणून शाखा प्रमुख होता येत नव्हतं. आणि 1992ला मी 12वी पास झालो आणि पहिला शाखा प्रमुख झालो. तेव्हापासून वयाच्या 31व्या वर्षापर्यंत मी उपविभाग प्रमुखापर्यंत कॅन्टोन्मेंट मतदारसंघामध्ये होतो. आणि मी नंतर मनसेत प्रवेश केला. परंतु साहेब, आज मी पुन्हा एकदा, मला अनेक लोक म्हणतात की तात्याचा शिवसेनेमध्ये प्रवेश आहे, पण साहेब माझा प्रवेश नाही, मी परत एकदा शिवसेनेमध्ये आलोय. आणि आता या ठिकाणी जसं आता राऊत साहेबांनी सांगितलं, राऊत साहेबांच्या मार्गदर्शनानं, आहिर साहेबांच्या मार्गदर्शनानं, तुमच्या आशीर्वादानुसार पुणे शहरामध्ये साहेब भविष्यामध्ये माझ्यासोबत आता दोन्ही शाखा शहराध्यक्ष आहेत. संपूर्ण नगरसेवक गेले 15 वर्ष सातत्याने मी महानगरपालिकेमध्ये असल्यामुळं शहराचा विरोधी पक्षनेता होतो. प्रशासनासोबत माझं अतिशय चांगलं काम आहे. आणि भविष्यामध्ये या 10 नगरसेवकांचे साहेब भविष्यात आपल्याला मिनिमम आतापर्यंत जेवढे नगरसेवक नव्हते 25 पेक्षा जास्त नगरसेवक त्या पुणे महानगरपालिकेमध्ये आम्ही सर्वजण मिळून शहरामध्ये एक ताकद उभी करू, एवढं आज सांगतो. आणि आपण मला या ठिकाणी पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये बोलवलं. माझे जवळजवळ 17 शाखा अध्यक्ष, 5 उपविभाग अध्यक्ष, 1 शहर अध्यक्ष, 2 सचिव, महिला आघाडीच्या 5 शाखा अध्यक्ष यांच्या सर्वांसह मी आज या ठिकाणी जे पदावरती होते, 12 मार्चला ज्या दिवशी मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राजीनामा दिला त्याच दिवशी या सर्व लोकांनी माझ्यासोबत पक्षाचा राजीनामा दिला. आणि आज आम्ही सर्वजण परत एकदा स्वगृही परतलोय. आणि आपण मला या ठिकाणी माझ्या सर्व कार्यकर्त्यांसह सामावून घेतलं त्याबद्दल मी मनापासून आपणा सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.